नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील शशांक हगवणे आणि लता हगवणे या आई लेकाला पोलीस अटक करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांच्या अटकेसाठी म्हाळुंगे पोलिसांनी पावलं टाकत या दोघांचा ताबा मिळावा यासाठी पुणे सत्र न्यायालयात अर्ज केला होता. दरम्यान आज सोमवारी यावर सुनावणी पार पडली असता न्यायालयानं तशी परवानगी दिली आहे. परिणामी आता येरवडा तुरुंगातून पोलीस आईलेकाचा ताबा घेणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हगवणे आईलेकानं जेसीबी विक्री करताना फसवणूक केली आहे. पुण्याच्या खेड तालुक्यातील निघोजे गावचे प्रशांत येळवंडे यांनी तसा गुन्हा दाखल केलाय. मार्च दोन हजार बावीस पासून ॲडव्हान्स आणि कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी प्रशांत यांनी अकरा लाख सत्तर हजार रुपये लता हगवणे यांच्या खात्यावर टाकलेत. मात्र काही महिन्यातच बँकेनं प्रशांत यांच्याकडून जेसीबी ताब्यात घेतला. मग प्रकरण म्हाळुंगे पोलिसात गेलं आणि तिथेही पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांनी या प्रकरणातही हस्तक्षेप केला. त्यामुळे तेव्हा अपेक्षित कारवाई झाली नाही असा आरोप प्रशांत येळवंडे यांनी केलाय. वैष्णवीच्या प्रकरणानंतर मात्र जागे झालेल्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि जेसीबी ताब्यात घेतलाय. आता न्यायालयानं अटकेची परवानगी दिल्यानं उद्या म्हणजेच मंगळवारी म्हाळुंगे पोलीस येरवडा तुरुंगातून हगवणे आईलेकांना बेड्या ठोकणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.